Hi hello good morning friends, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. सो बघा, मला एक कॉमेंट आली होती की तुमची जी सुरुवातीला तुम्ही बोलता ते ऐकायला खूप छान वाटते. तर हे आजचं स्पेशली जो इंट्रो म्हणजे जो इंट्रो आहे तो त्यांच्यासाठी. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि बघा, म्हणजे कालच्या व्हिडिओमध्ये मी जे थोडं डोळ्यांबद्दल बोललं होतं की मला बरं नाही, डोळ्यांना सूज वगैरे आलेली आहे. आणि खरंच म्हणजे इतके छान छान आणि इतके काळजीपूर्वक कमेंट आलेली आहे त्या व्हिडिओला की ते बघूनच माझ्या डोळ्यात अक्षरशः पाणीच आलं. म्हणजे बघा ना, ज्या व्यक्तीकडून आपण म्हणजे अपेक्षा करतो की याने मला विचारलं पाहिजे आणि माझी काळजी घेतली पाहिजे, आणि बऱ्याच अशा म्हणजे आपण अपेक्षा करतो ज्यामुळे मग आपल्या अपेक्षेच्या पलीकडे घडतं आणि मग आपण अगदीच म्हणजे निगेटिव्ह विचार किंवा आपण अगदीच नाराज होऊन जातो. तर बघा, म्हणजे मी यूट्यूबवर तर आली होती, म्हणजे प्रत्येकाचं स्वप्न असते की काहीतरी इन्कम आपली स्वतःची असली पाहिजे आणि प्रत्येकजण यूट्यूबसाठी म्हणजे इन्कम कुठे ना कुठे इन्कम आपली असावी समोर जाऊन, म्हणूनच यूट्यूबवर येत असतात. आणि मी पण यूट्यूबवर येण्याचं हा एक कारण होतं की म्हणजे मलाही समोर जाऊन माझी स्वतःची इन्कम येईल बा. आणि खरंच म्हणजे मला असं वाटते की आजच्या डेटमध्ये मला असं वाटते की इन्कम तर ते आता इन फ्युचर येणारच आहे, पण मला असं वाटते की जे माणसं मी आजपर्यंत जे कमवले ना ते म्हणजे खूपच भारी आहे. म्हणजे बघा ना, अक्षरशः ते मला मेसेज करताय की तू डोळ्यांची काळजी घे, तू बरी आहेस ना, म्हणजे असे विचारतात. कोण विचारतं म्हणजे या काळामध्ये असं कोणीच नाही विचारत कोणाला. आणि मी अनोळखी आहे त्यांच्यासाठी, ते फक्त माझे डेली व्लॉग्स बघतात आणि मला कॉमेंट करतात की तू काळजी घे, तू असं कर, तू तसं कर. आणि खरंच सांगते, इतक्या छान ते म्हणजे त्यांचं ओपिनियन देतात, मत देतात. मी माझ्या काही गोष्टी सांगते तर त्यांच्याकडून पण मला खूप काही गोष्टी अशा शिकायला मिळतात. आणि खरंच म्हणजे मला असं वाटते की मी यूट्यूबमध्ये समोर जाऊन ग्रो होणार. म्हणजे मी माणसं आता 5-10 जे काही माणसं मी कमवले ना ते माझ्यासाठी खूपच भारी आहे. आणि खरंच त्या सगळ्या छान अशा गोड गोड कमेंट करणाऱ्यांना प्रत्येकांना मी म्हणजे खूपच त्यांना thank you, thank you, thank you, thank you. म्हणजे इतकं छान वाटते ना, म्हणजे खूपच छान.
म्हणजे असं वाटते की आता म्हणजे प्रत्येक गोष्ट तर आता माझे डेली व्लॉग्स असल्यामुळे तुमच्यापर्यंत माझ्या जीवनातली प्रत्येक घडामोड जी आहे ते तुमच्यासमोर येतच राहते. आणि यामध्ये घडामोडीमध्ये मला बऱ्याच तुमच्याकडून जे आहेत काही मला पॉईंट म्हणजे मिळत जातात, काही तुमची सपोर्ट मिळत जाते. आणि मला असं वाटते की जे माणसं मला म्हणजे खूप म्हणजे आता बऱ्यापैकी खूप साऱ्या लोकं मला ओळखायला लागले आणि मला असं वाटते की ते लोकांनी समोर पण मला असंच सपोर्ट करावा आणि असंच माझ्या सोबती असावं. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा आज मी इथे विदर्भ स्पेशल भटईची भाजी म्हणजे बनवत आहे. तुम्ही भटई ऐकली का? तर भटई म्हणजे वांग्याचाच प्रकार असतं, तर मी तेच भाजी इथे बनवून घेत आहे. आणि त्याआधी इथे बघा तुम्ही म्हणजे नोटीस केलं असेल खूप माझं तेल जो आहे तो कडलेला होता. आणि प्रत्येक यूट्यूबर म्हणजे तुमच्यापैकी जर कोणी ज्यांचं कुकिंगचं चॅनल असेल तर ती ही सिच्युएशन ते लोकं बरोबर समजून घेतात की इकडे कॅमेरा लावण्यामध्ये आपला एवढा वेळ जातो की आपल्या कधी कधी तेल कळून जाते किंवा कधी कधी आपली फोडणीच जळून जाते. सो बघा फोडणी वगैरे तर माझी जळली नाही, पण इथे माझं तेल इतका कडला होता. आणि बघा इथे मी छान मस्तपैकी भाजी जी आहे ती फोडणी देऊन दिली आणि अगदी आपण साधी नॉर्मल भाजी जशी बनवतो ना तसंच मी इथे बनवली आहे. फक्त इथे मी घातले थोडे वटाणे घातले, म्हटलं वटाणे तर प्रत्येक भाजीमध्ये जातातच म्हणून म्हटलं इथे पण घालून घेते. आणि थोडी मेथीची भाजी टाकली म्हणजे टेस्ट खूप छान येणार. आणि बघा इथे माझी भाजी होऊन तयार झालेली आहे, मस्तपैकी कोथिंबीर टाकून घेतली आणि मस्त भाजी दिसत आहे. सो भाजी शिजेपर्यंत माझे चपात्या पण झालेले होते आणि स्वयंपाक वगैरे तर काही आज दाखवणारच नाही. त्यानंतर म्हटलं थोडे गार्डनमध्ये तर फेरी होतेच माझी, म्हटलं थोडे फ्लावर्स तुम्हाला दाखवूनही देते की बघा म्हणजे आता पण एक दोन फ्लावर्स येतच आहेत. त्यानंतर बघा इथे मी मस्त हेअर वॉश वगैरे केलं, कारण ॲक्च्युली इतकं ऑइलिंग केलं होतं हेअरला आणि काल संडे असल्यामुळे काल काही मी हेअर वॉशच केले नाही. म्हटलं आज हेअर वॉश करून घेते. आणि आज आम्ही जाणार आहोत साड्यांची शॉपिंग करण्यासाठी. ॲक्च्युली माझ्या मोठ्या वडिलाच्या मुलाचं लग्न जुळलेलं आहे आणि आता उन्हाळ्यामध्ये त्याचं लग्न आहे. म्हटलं साड्या म्हणजे उन्हाळ्यामध्ये मग इतके महाग मिळतात किंवा इतकी गर्दी असते ना, मग शॉपवाले लोक जे असतात तर ते अजिबात साडी दाखवतच नाही. म्हटलं विचार पण केला की ऑनलाईन बोलवू का, म्हटलं नाही, म्हटलं थोडी शॉपमधून पण घेतलेली पाहिजे, कारण कसं आहे ना आता ऑनलाईन वगैरे म्हटलं बऱ्याच वस्तू मी ऑनलाईन बोलवतच असते. म्हटलं यावेळी जी साडी आहे ती शॉपमधून घेऊया छानपैकी. त्याआधी बघा मी इथे चिवचं जो ड्रेस म्हणजे चिवचं ॲन्युअल फंक्शन आहे आणि तिच्यासाठी बघा मी ड्रेस म्हणजे तिला पण छान असं ड्रेस घेऊन आलेली आहे, ते पण मी तुम्हाला दाखवते. त्याआधी बघा मला म्हणजे कसं आहे ना आता लगेच जायचं होतं आणि केस थोडे ओले होते आणि बऱ्याच दिवसापासून हा माझ्याकडे हेअर ड्रायर होता, तर म्हटलं याच्याने सुकवून घेते. सो बघा ही फक्त म्हणजे वस्तू कशी आहे ना 5 रुपयाची असो की 10 रुपयाची असो, वस्तूची किंमत नाही तर आपली वस्तू कोणत्या कामात येते ते महत्त्वाचं असते. आणि हे हेअर ड्रायर खूपच स्वस्त आहे, मी मीशोवरून ऑर्डर केलं होतं. ॲक्च्युली म्हणजे कसं आहे ना जी मला असं वाटते की जी वस्तू 5 रुपयाला मिळते तिथे मग 10 रुपये कशाला आपण वेस्ट करायचे. आणि याच्याने पण भरपूर काम माझं होते. आणि सध्या तरी मी म्हणजे चांगलं असं ब्रँडेड वगैरे हेअर ड्रायर वगैरे काही बोलवलेलं नाही आणि बऱ्याच वर्षापासून म्हणजे मी हाच छोटा मोठा ड्रायर जो आहे तोच यूज करते. तसंही खूप काही जास्त मी याच्याने केस ड्राय वगैरे करत नसते आणि बऱ्याच मला किचनमध्ये पण याची हेल्प मिळत असते. आणि तसंच असते माझं साड्यांबाबतीत पण तसंच आहे. आणि तुम्ही समोर बघालच, मी समोर तुम्हाला साडी वगैरे घेताना जे आहे ते व्हिडिओ पण मी शूट केलेला आहे. तर बघा इथे मी केस वगैरे छान म्हणजे हेअर असे छान वॉश केले होते आणि अगदी छान याच्याने होऊन जातात, म्हणजे जेवढे ड्राय पाहिजे होते तेवढे होऊन जातात. आणि बऱ्यापैकी बाहेर ऊन पण आहे छान. आणि आता मला म्हणजे कसं आहे ना, मला निघायचं आहे, माझी फ्रेंड आणि मी दोघेही आम्ही चाललो साड्यांची शॉपिंग करण्यासाठी. म्हणून म्हटलं की लगेच हे हेअर ड्रायरनीच छान मस्त केस जे आहे ते ड्राय करून घेते आणि अगदीच लवकरच होऊन जातात. आज ना बेडशीट वगैरे सगळी चेंज करून घेतली होती. आणि हे बघा, चिवच्या स्कूलमध्ये ॲन्युअल फंक्शन आहे हे तर मी सांगितलंच होतं. आणि तिथे त्यांचं ग्रुप डान्स आहे, त्यामुळे सगळ्यांचे फ्रॉक्स वगैरे म्हणजे ड्रेस कोड जो आहे तो सारखाच आहे. आणि हे चिवला म्हणजे शाळेतूनच मिळालं, पण आम्हाला काही पैसे पे करावे लागले. आणि आता तिला म्हणजे हा फ्रॉक म्हणजे तिच्याकडेच राहणार, आम्ही पे करून जे आहे ते हा फ्रॉक घेतलेला आहे. आणि खूपच छान आहे. आणि खरंच तिच्या टीचरने पण सांगितलं आहे की फ्रॉक आणि मस्तपैकी असं छान मेकअप वगैरे करून यायचं. आणि चिवला फ्रॉकशी काही लेणं देणं नाही, तिचं फक्त जो आहे जास्त तिच्या डोक्यामध्ये जी गोष्ट आहे ना ती म्हणजे मेकअप. तर ती मला रोजच आठवण करून देत आहे की मम्मा टीचरनी म्हटलं की आम्हाला मेकअप वगैरे करून यायचं आहे, तर तुम्हाला छान असं मस्त मेकअप करून देशील. तर चला इथे मी मस्त रेडी वगैरे झाली आणि आता आम्ही निघालो, म्हणजे साडी घेण्यासाठी निघालो. आणि समोर तुम्हाला मी म्हणजे पूर्णपणे व्हिडिओ जो आहे तो म्हणजे शूट केलेला आहे. तर इथे खूप छान म्हणजे तुमसरमध्ये एक खूप सुंदर दुकान आहे, म्हणजे इथे दुर्गेश कपडा बाजार म्हणून इथे दुकान आहे. आणि इथे नेहमीच म्हणजे पूर्ण वर्षभर इतकी गर्दी असते की खूपच जास्त, म्हणजे जास्तीत जास्त लग्नाचं म्हणजे बस्ता वगैरे जो असतो ना तो इथून जात असतो. आणि इथे बघा माझी फ्रेंड आणि मी इथे आम्ही आलेलो आणि आता इथे आम्ही मस्त मस्त अशी साड्यांची शॉपिंग करणार आहोत. आणि खरंच साड्यांची शॉपिंग करणं बायांसाठी तर म्हणजे एकदम गोल्डनच चान्स असते, म्हणजे त्यांचा जो एक्साइटमेंट असतो ना तो अनादर लेवलच असते. म्हटलं प्रत्येक वेळे मी ब्राईट कलर घेतच असते, म्हटलं यावेळी थोडे लाईट कलर घेते, कारण भरपूर माझ्याकडे ब्राईट कलरच्या साड्या आहेत. आणि मला असं यूट्यूब चालू करण्याआधी माझी थिंकिंग अशी होती की म्हणजे मस्त मस्त एन्जॉय करायचं, खायचं प्यायचं, मस्त राहायचं. पण आता जेव्हा मी स्वतः म्हणजे यूट्यूबवर दररोजची माझी मेहनत तुम्ही बघता, मी मेहनत करते, त्याच्यामुळे आता मला असं वाटते की म्हणजे पैशाची जी किंमत आहे ना ती कळायला लागली. म्हणून मग मी इथे म्हणजे खूप म्हणजे बजेटमध्ये माझ्या साड्या बघत होती आणि मला खूप जास्त साडीवर पैसे खर्च करायचे नाही, कारण मला असं वाटते आत्ता माझी थिंकिंग अशी आहे की मला असं वाटते की 5,000ची एकच साडी आपण घालून फक्त अलमारीलाच ठेवू शकतो, एकच दिवस घालू शकतो. त्यापेक्षा आपण 1000 रुपयाची जरी साडी घेतली ना तर बघा कुठल्याही छोट्या मोठ्या फंक्शनमध्ये आपण ती वेअर करू शकतो, अगदी त्या साडीचा यूज होतो. म्हणून म्हटलं मला खूप कॉस्टली साडी नको हवी ती, म्हणून मग इथे मी म्हणजे इथे बघा मी 1000 म्हणजे 1000 ते असं काहीतरी 1200-1300पर्यंतच्या साड्या बघितल्या आणि ही साडी मला इतकी आवडली की खूपच छान. मी इथे घालून पण दाखवते आणि इथे म्हणजे इतकं छान ते घालून देतात ना ते लोकं, म्हणजे त्यांना रोजची त्यांची प्रॅक्टिस असते. तर बघू शकता तुम्ही इथे. आणि मी इथे साडी पण घालून दाखवलेली आहे तुम्हाला. तुम्हाला कशी वाटली ही साडी मला म्हणजे कॉमेंटमध्ये नक्की सांगा, कारण आता मला असं वाटते म्हणजे मी स्वतः मेहनत करायला लागली ना तर असंही म्हणायला हरकत नाही की पैशाची किंमत जी आहे ती मला म्हणजे समजायला लागली आहे. कारण अजूनपर्यंत तर माझी इन्कम सुरू झालेली नाही, पण मला असं वाटते की म्हणजे मी इतकी मेहनत करताय तर माझ्या मेहनतीचं फळ कुठे ना कुठे मला मिळणारच आहे. आणि म्हणून म्हटलं, आणि खरंच आता मला तुम्ही कंजूस म्हटलं तरी चालेल, आणि मी खरंच आता थोडं थोडं म्हणजे कंजूसपणाकडे जो आहे माझा स्वभाव वळलेला आहे. त्यानंतर भरपूर 2 ते 3 साड्या बघितल्या, कारण माझ्या फ्रेंडला तिला पण साड्या घ्यायच्या होत्या आणि त्यांच्यासाठी पण आम्ही मस्त मस्त साड्या इथे बघितल्या. आणि खरंच घातल्यावर सगळीच साडी असं वाटते की ही घेऊ, ती घेऊ, ती घेऊ, आणि आपण सगळे बघतो पण कुठली एकच साडी घेतो. तर चला अशा प्रकारे इथे माझ्या साड्या घेऊन झालेल्या आहेत. या शॉपिंगसोबत मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आवडला असेल तर प्लीज तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत शेअर करा. भेटूया अशाच मस्त इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So bye friends, have a nice day.